नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आपल्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर 12 सप्टेंबर 2025 ची खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी गुड ब्रेकिंग न्यूज. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया आजची महत्त्वाची माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची गुड ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार फायदा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. शेअर करून लाईकही करायला विसरू नका. तर चला आजच्या महत्त्वाच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नवीन वेतन आयोगमध्ये काही विशेष बदल तरतुदी दिसून येणार आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांना तसेच आर्थिक अतिरिक्त लाभ प्राप्त होणार आहे. एक सेवाविषयक रजा नुसार नुकतेच मोदी सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी विशेष रजेची संकल्पना मांडली आहे. ती म्हणजे कर्मचाऱ्यांना आपल्या आई वडिलांची काळजी घेण्यासाठी विशेष रजेची तरतूद केली आहे. ही सदरची रजा पगारी रजा असणार आहे. याबाबत नवीन वेतन आयोगामध्ये स्पष्ट नियमावली जारी केली जाईल. 2 पगार वाढ. नवीन वेतन आयोग म्हटले म्हणजे पगारामध्ये वाढ होणार हे निश्चित सूत्र आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये 2 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे वाढ झाल्यास पगारात 8 ते 35 हजारापर्यंतची वाढ होणार आहे. आणि वेतन आयोग म्हटला की फिटमेंट फॅक्टर आलाच. फिटमेंट फॅक्टर हा मुख्य घटक पगार बदलण्यास कारणीभूत होतो आणि तो फिटमेंट फॅक्टर 2 ते 2.86 किंवा 2.57 असा कोणता तरी असेल तरीही पगार कोणताही फिटमेंट फॅक्टर सरकारने घेतला तरी त्यामध्ये बदल पगारात होत असतो. आणि त्या अपेक्षेने आपण काही महत्त्वाच्या बाबी घेणे आवश्यक आहे. ती नवीन वेतन आयोगात बाजार मूल्याशी सांगड. यापूर्वीच्या सर्व आयोगामध्ये बाजार मूल्याशी नवीन आयोगात सांगड घातल्या नव्हत्या. आता नवीन वेतन आयोगामध्ये बाजार मूल्याची सांगड ही नवीन संकल्पना नवीन वेतन आयोगामध्ये बाजार मूल्याची सांगड घालण्यास कर्मचारी युनियन मार्फत निवेदन देण्यात आले आहेत आणि दिले आहेत. जसे की वाहन भत्ता, घरभाडा भत्ता हे सर्व भत्ते वेतनावर आधारित न देता बाजार मूल्यावर आधारित देण्याची मागणी करण्यात आली आहे, ज्यामुळे कमी वेतन श्रेणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना महागाईशी सामना करता येणार आहेत. 4 अतिरिक्त जादा काम, ज्याला आपण ओव्हरटाईम असे म्हणतो, त्याला सरकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कामाचा मोबदला देण्याची तरतूद नाही. परंतु सरकारच्या अनेक आस्थापनामध्ये अतिरिक्त कामाचा बोजा अनेक कर्मचाऱ्यावर दिला जातो. अतिरिक्त कामकाज करीत असताना अतिरिक्त वेतनाची तरतूद आहे, परंतु ओव्हरटाईम काम करता तरतूद नसल्याने नवीन वेतन आयोगामध्ये जादा काम केल्यास आर्थिक कामाची तरतुदीची मागणी युनियन म्हणजेच कामगाराची संघटना मार्फत ही मागणी केली आहे. आणि महत्वाचे म्हणजे नवीन वेतन आयोगामध्ये जादा पगार मिळणार आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांचा नवीन वेतन 8वा वेतन आयोग हा 1 जानेवारी 2026 पासून लागू होणार आहे. आणि आज दिलेल्या ह्या 4 मुद्द्याच्या संदर्भामध्ये परिपूर्ण असे उत्तर मिळणार आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.